अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या मोठ्या एमआयडीसीजवळ कामगारांसाठी सर्व सोयींनी नियुक्त निवास व्यवस्था तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण कायद्याच्या अंतर्गत तयार करण्यात आलेले नवीन नियम केंद्र सरकार लवकरच जाहीर करणार. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत महाबळेश्वर आणि पाचगणीसह भारतातल्या सात नवीन स्थळांचा समावेश. आणि जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भालाफेकपटू सचिन यादवचं कांस्यपदक हुकलं, नीरज चोप्रा आठव्या स्थानी. राज्यात मोठ्या औद्योगिक वसाहतींच्या ठिकाणी इंडस्ट्रीयल टाउनशिप उभारण्यात याव्यात, या टाउनशिपमध्ये संपूर्ण नागरी सुविधा देण्यात याव्यात, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त घेतलेल्या बैठकीत दिले. उद्योगाच्या आजूबाजूलाच निवासाची सुविधा मिळाली तर कामगारांची क्षमता वाढेल, शहरात गावात मिळणारे सर्व अधिकार इथं राहणाऱ्या नागरिकांनाही मिळतील याची व्यवस्था करावी, असं ते म्हणाले. डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण नियमांचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येत्या काही दिवसातच ते प्रसिद्ध केले जातील, अशी माहिती केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. ए I impact summit दोन हजार सव्वीसचं बोधचिन्ह आणि महत्त्वाच्या उपकरणांच्या प्रकाशनाच्या वेळी ते बोलत होते. पुढच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात ही परिषद होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात ए आय मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असून विविध क्षेत्रांमध्ये ए आय सुविधा पोचायला याद्वारे मदत होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आपल्या नागरिकांना बेकायदेशीर आणि बनावट व्यापारापासून संरक्षण देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका परिषदेत बोलत होते. या सत्राला संबोधित करताना कायदा आणि न्याय मंत्रालयाचे माजी सचिव पी के मल्होत्रा म्हणाले की बेकायदेशीर व्यापार प्रगतीमध्ये अडथळा आणतो, खर्च वाढवतो आणि आपल्याला सामायिक विकास उद्दिष्टांपासून दूर नेतो. आपला देश दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत तीस ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट ठेवत असून बेकायदेशीर व्यापार या परिवर्तनकारी विकासात अडथळा निर्माण करतो, असं त्यांनी नमूद केलं. ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आता एकाच लॉग इनच्या माध्यमातून सर्व सेवांचा लाभ घेऊ शकणार आहेत. कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी ही माहिती दिली. या बदलामुळे वापरकर्त्यांच्या तक्रारी कमी होतील, पारदर्शकता वाढेल आणि सदस्यांना सुविधांचा लाभही सुलभतेनं मिळू शकेल. यापूर्वीच्या दुहेरी लॉग इन प्रणालीमुळे याला विलंब होत होता, तसंच पासवर्ड संबंधित अडचणीही वाढल्या होत्या. त्यामुळे आता ई पी एफ ओनं सदस्यांसाठी पासबुक लाईट ही सेवा सुरू केली असून याद्वारे सदस्यांना पी एफची रक्कम, पैसे काढणं सोयीचं होणार आहे.
सरकारी कर्मचाऱ्यांना एनपीएस ऐवजी युपीएसचा पर्याय निवडण्यासाठी तीस सप्टेंबरची मुदत केंद्र सरकारनं दिली आहे. भविष्यात युपीएसचा पर्याय निवडलेल्या कर्मचाऱ्यांना एकदाच पुन्हा एनपीएसमध्ये येता येईल, पण निवृत्तीच्या किमान एक वर्षाआधी हा पर्याय निवडावा लागेल. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या विविध परीक्षांदरम्यान उमेदवारांची एआय आधारित चेहऱ्याची पडताळणी करण्यासाठीचा प्रायोगिक कार्यक्रम युपीएससीनं नुकताच राबवला. उमेदवारांच्या चेहऱ्याची छायाचित्र आणि त्यांच्या नोंदणी अर्जांवरची छायाचित्र पडताळून पाहण्यात आली. या नव्या यंत्रणेमुळे पडताळणीसाठी लागणारा सरासरी वेळ आठ ते दहा सेकंद इतका कमी झाला. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. सरकारने शेतीला तंत्रज्ञानाची जोड देत शेतकऱ्यांच्या मेहनतीला नवा आयाम दिला आहे. याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
कृषी क्षेत्रात सरकारनं सुरू केलेलं डिजिटल कृषी अभियान शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर अचूक परिणाम साधतंय. उपग्रह, सेन्सर्स तसंच मोबाईल ॲप्लिकेशन याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीचं नियोजन, सिंचन पुरवठा आणि पीक संरक्षणाबाबत मार्गदर्शन मिळतंय. ई नाम या माध्यमातून देशभरातल्या एक हजाराहून अधिक बाजारपेठा जोडल्या गेलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालासाठी योग्य मोबदला मिळतोय. ॲग्रीस्टॅक अंतर्गत किसान ड्रोन आणि जिओ टॅग केलेला पीक डेटा शेतकऱ्यांना मातीचं आरोग्य, हवामान आणि कीटक नियंत्रणाबद्दल रिअल टाईम माहिती पुरवत आहे.
साथियों, भारत में हम एग्रीकल्चर सेक्टर में डिजिटल टेक्नोलॉजी का भरपूर इस्तेमाल कर रहे हैं। हम डिजिटल क्रॉप सर्वे के लिए डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर बना रहे हैं। हमारे किसानों को रियल टाइम इंफॉर्मेशन मिलेगी और वो डेटा ड्रिवन डिसीजन ले सकेंगे।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या बालपणाबद्दल सांगणारा चलो जीते है हा चित्रपट राज्यभरात विविध चित्रपटगृहांमध्ये दाखवण्यात येत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. MUMBAI आणि नवी MUMBAIतही याचं प्रक्षेपण झालं. ऐकूया एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
म्हणजे स्वामी विवेकानंद यांच्या पुस्तकातून इन्स्पायर झालते की आपण कोणासाठी जगतो ते. त्यांच्याकडून चांगली गोष्ट आम्हाला कळाली की आपण जर जीवनात ठरवलं की आपल्याला काय करायचं आहे, जर आपण त्या जिद्दीवर कायम ठरलो तर आपलं आयुष्य चांगलं आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकत्याच जीएसटी करांमध्ये सुधारणा केल्या. अनेक क्षेत्रांमध्ये दर कमी केल्यामुळे याचा फायदा सर्वसामान्यांना होणार आहे. व्यावसायिक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांवरचे करही कमी करण्यात आले आहेत. देशातली पासष्ट ते सत्तर टक्के मालवाहतूक करणाऱ्या ट्रकसारख्या वाहनांवरचा अठ्ठावीस टक्के कर अठरा टक्क्यांवर आणण्यात आला आहे. यामुळे ट्रकसाठी करावा लागणारा आगाऊ भांडवली खर्च आणि प्रति टनावर होणारा मालवाहतूक खर्चही कमी होतो. यामुळे कृषी संबंधित सामग्री, सिमेंट, स्टील तसंच ई कॉमर्स डिलिव्हरी स्वस्तात होऊन देशातल्या पुरवठा साखळीचा फायदा होणार आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत भारतातल्या सात नवीन नैसर्गिक स्थळांचा समावेश करण्यात आला आहे. या नवीन स्थळांमध्ये MAHARASHTRAतलं पाचगणी आणि महाबळेश्वर इथलं डेक्कन ट्रॅप्स, कर्नाटकामधलं सेंट मेरीज आयलंड क्लस्टरचा भूगर्भीय प्रदेश, मेघालयातल्या गुहा, नागा हिल ओफिओलाइट, आंध्र प्रदेशातलं एरामट्टी दिब्बालू, तिरुमला टेकड्या आणि केरळमधलं वर्कळा इथले उंच कडे यांचा समावेश आहे. पाचगणी आणि महाबळेश्वर इथले डेक्कन ट्रॅप्स ही कोयना अभयारण्याच्या परिसरात जांभा दगडांची वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. ही रचना लाव्हारसाच्या चाळीसपेक्षा जास्त स्तरांमुळे निर्माण झाली असून दख्खन पठाराचा हा भाग जांभा दगडापासून बनलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या भूभागांपैकी एक आहे. या समावेशामुळे तात्पुरत्या यादीतल्या भारतीय स्थळांची संख्या एकोणसत्तर झाली आहे. यात एकोणपन्नास सांस्कृतिक वारसा स्थळं, सतरा नैसर्गिक आणि तीन मिश्र वारसा स्थळांचा समावेश आहे. जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू सचिन यादव यानं उत्तम कामगिरी केली, मात्र त्याचं कांस्यपदक थोडक्यात हुकलं आणि त्याला चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. शहाऐंशी पूर्णांक सत्तावीस शतांश मीटर भाला फेकत त्यानं व्यक्तिगत सर्वोत्तम कामगिरी केली. तर दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा आठव्या स्थानावर राहिला. राज्य सरकारनं Cambridge University Press and Assessment इंडियासोबत आज MUMBAIत सामंजस्य करार केला. MAHARASHTRAत विद्यार्थी आणि शिक्षकांची संख्या मोठी असून Cambridge University Press and Assessment इंडियाकडे कौशल्य आहे. दोघांमधला सामंजस्य करार हा राज्यातल्या शालेय शिक्षणाला जागतिक दर्जा प्राप्त होण्यासाठीचा नवा टप्पा ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. या सामंजस्य कराराअंतर्गत शिक्षकांसाठी विषयानुरूप प्रशिक्षण कार्यक्रम, राष्ट्रीय शिक्षण धोरणाला अनुरूप आणि सीबीएसई सुसंगत शैक्षणिक साधनसामग्री, आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र तसंच विद्यार्थ्यांसाठी क्लायमेट क्वेस्टसारखा हवामान शिक्षण कार्यक्रम आणि पूर्वप्राथमिक अभ्यासक्रम केम्ब्रिज उपलब्ध करून देणार आहे. याशिवाय डिजिटल साक्षरता, I C T आधारित शिक्षण, जीवन कौशल्य आणि मूल्य शिक्षणाशी संबंधित अभ्यासक्रमही राज्यातल्या शाळांमध्ये राबवले जातील.
आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज पाटणा इथं भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी बिहार विधानसभा निवडणुकीशी संबंधित बाबींवर चर्चा केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या मोठ्या एमआयडीसीजवळ कामगारांसाठी सर्व सोयींनी नियुक्त निवास व्यवस्था तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण कायद्याच्या अंतर्गत तयार करण्यात आलेले नवीन नियम केंद्र सरकार लवकरच जाहीर करणार. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत महाबळेश्वर आणि पाचगणीसह भारतातल्या सात नवीन स्थळांचा समावेश. आणि जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भालाफेकपटू सचिन यादवचं कांस्यपदक हुकलं, नीरज चोप्रा आठव्या स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.